वर्षाचा शेवट अशा प्रकारे साजरा केला. मेट्रो स्टेशननी फिरायला निघालो. सायंकाळचे 7 वाजले होते आणि आपल्या बालबच्चांना घेऊन मेट्रो स्टेशनला गेलो. मेट्रो स्टेशनवरून मस्त एन्जॉय करून फिरून आलो आणि जायचं कुठेच नव्हते, फक्त काही खायसाठी म्हणून गेलो आणि ह्या स्टेशनवरून त्या स्टेशनवर मेट्रो स्टेशननी गेलो आणि तिथे मस्त नाश्ता वगैरे भरपूर करून आला. बघा, मी शिडीवरून येत आहे. तर अशा प्रकारे सायंकाळची सुरुवात केली आणि फिरून आल्याच्या नंतर मस्तपैकी 31चा कार्यक्रम आम्ही साजरा केलेला आहे. बघा, आमच्या विहीनबाई वगैरे कशा छानपैकी डान्स करत आहेत. हातात बघा काय आहे, बघा बघा लवकर बघा, विहीनबाईच्या हातामध्ये काय आहे बघा. वाव, मस्त ना.
ये लो, ये लो, किसको चाहिए?
बघा आमच्या विहीनबाई किती मस्त एन्जॉय करताय. बघा त्यांच्या हातामध्ये पहा काय आहे, तर मस्त एन्जॉय करत होत्या. फुल एन्जॉय, फुल फुल एकदम. देखा, पहा हे आहेत आमच्या विहीनबाई. त्या लाल कलरच्या ड्रेस घालून आहेत त्या आमच्या विहीनबाई आहेत. पहा काय मस्त कंटिन्यू 3 ते 4 तास डान्स केला. भरपूर एनर्जी, भरपूर एनर्जीने डान्स केलेला आहे. त्याच्या साईडला बघू शकता स्वयंपाक सुरू आहे. हे बघा आमचे बच्चे कसे डान्स करत आहेत दोघं पण. वा, हे मीनबाई तिकडे, वा काय मस्त. अरे वा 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 वा, छान वा. हे बघा मी पण डान्स करत आहे. मला पण जोश आलेला होता त्या दिवशी खूप. तर म्हटलं नवीन वर्ष आहे तर शेवटचा दिवस आहे म्हटलं, मस्त जोश आलेला होता. बघा काय जोशने डान्स करत आहे. वा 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 वा, मस्त. म्हटलं शेवटचा दिवस आहे, शेवटच्या दिवशी जेवढी आपली एनर्जी आहे तेवढी खर्च करावा, कारण की 1 तारखेला आपल्याला नवीन एनर्जी येणार होती. तर हे बघा, ही माझी मुलगी बघा, ही बघा माझी मुलगी आणि मी आम्ही दोघी पण डान्स करत आहोत.
दीदी, मेरे को याद आता तेरा डांस.
आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, साईडला बेल आयकन आहे, त्याला प्रेस करायला विसरू नका. बघा, माझी मुलगी, वा, मुलगी, बाई आणि मी. लाल ड्रेसवाले आमच्या बाई आहे. भरपूर जोश आहे त्यांना ह्या वयात. बघा, पाहू शकता तुम्ही. जोशने डान्स केला तर. त्यांना पाहून मला पण जोश येत होता. मला असं वाटलं, ते करू शकतात तर आपण का नाही करू शकत? मला पण त्यांच्यासारखं जास्त काम येत होता. अरे वा वा वा.
ए लकडी.